देवजबाचे ऋषी कुठे असेल तर स्टेज जाऊल्या.
आता आल्या शर्तीत डावी साईड. धन्यवाद.
बघा बारावा मध्ये ज्या बजरंग प्रसन्न, जे बजरंग प्रसन्न कलश पंधरा रमचे पाणी उलवा फक्त बैजरी सर उजू दोन बादल्या पंधरा हजार बरोबर रक्कम स्वतःच भेटले पाहिजेत. बिनजोड बिंदोच्या बजरंग प्रसन्न कैलासवासी पांडुरंग रामचंद्र पाटील उलवा फक्त बैजरी सर उजू दोन बादल्या पंधरा हजार बरोबर रक्कम स्वतःच बैल पाहिजेत.
पुन्हा गाड्या नंबर पायथ्यावरून
गौरव पाटील बेलावले आपल्या बैलांचा चला गौरव पाटील.
गणपत ड्रायव्हर आपल्याला निलेश शेठ ठाकरे कांबा या ठिकाणी शोधत आहेत. आता शर्यत पेंडिंग आहे
मग तू दाखवू शकतो आम्ही बोललो ना. आई गावदेवी प्रसन्न दिव्या दिनेश शेठ दुधकर भालगाव फक्त बैजरी सर उजू दोन बादल्या अर्धा गोंडा आणि सहा हजार रुपये रक्कम आहेत. सौरभ भैया पिंटू शेठ मोडक वडकी पुणे सर उजवी दोन बादल्या पाच हजार रुपये रक्कम स्वतःच भेटले पाहिजेत. आणि ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी कराड सर उजवी दोन बादल्या दोन गोटे पाहिजेत.
आणि पेंडिंगच्या शर्तीत पंचाने बघून उजवी साईड घोषित केलेली. पेंडिंगच्या शर्तीत उजवी.